सतराशे एकसष्ट साली झालेल्या पानिपतच्या लढाईत मराठ्यांचा दारुण पराभव झाला. परंतु त्या लढाईच्या अगोदर काय झालं होतं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अटकेपार मराठ्यांचा ध्वज फडकला. रोहिलांचा सरदार नजीब खान याला मराठ्यांचे उत्तरेकडील वर्चस्व सहन होत नव्हते. नजीब खानाच्या सांगण्यावरून अफगाणिस्तानच्या अब्दालीने पाचव्या वेळी दिल्ली जिंकून लूट केली होती. रघुनाथराव व मल्हारराव होळकर यांनी पुन्हा दिल्ली जिंकली. त्याचबरोबर अब्दालीच्या अधिकाऱ्यांना हुसकावून पंजाब जिंकून घेतला. त्यानंतर अब्दालीच्या सैनिकांचा पाठलाग करत ते इसवी सन सतराशे अठ्ठावन्नमध्ये अटकेपर्यंत पोहोचले आणि मराठा साम्राज्याचा विस्तार अटकेपर्यंत झाला.